नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी भक्त हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत आहे, तर काही स्वामी भक्त हे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे. आता आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना वेगवेगळ्या अनुभूती त्या वाचन करणाऱ्या किंवा पारायण करणाऱ्या व्यक्तीला येत असतात किंवा दत्त महाराज अनेक वेगवेगळ्या प्रकारे त्या व्यक्तींना साक्षात्कार देत असतात. परंतु दत्त महाराज या पारायण कर पारायणाच्या कालावधीमध्ये आपली परीक्षा पण पाहत असतात. आपल्याला दत्त महाराज त्यांच्या त्यांची सेवा करण्यासाठी आपल्या आपली निवड दत्त महाराजांनी केलेली असते. म्हणूनच दत्त महाराज पारायण कालावधीमध्ये आपली खूप परीक्षा पाहत असतात. ते आपल्याला पूर्णपणे त्या परीक्षेसाठी तयार करून घेत असतात. तेव्हा आपण पारायण करत असताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा, अडचणींचा साम सामना करावा लागतो. त्यामुळे प्रत्येक पारायण करणाऱ्या व्यक्तीला हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण करणाऱ्या व्यक्तींना दत्त महाराज कशा प्रकारे परीक्षा घेतात किंवा कशा प्रकारे त्रास देतात हे बघणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व माहिती, सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आणि हो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर आपण आज गुरुचरित्र पारायण करताना दत्त महाराज आपली परीक्षा कशा प्रकारे घेतात हे बघणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र वाचणाऱ्याच्या बाबतीत असं घडतं की बऱ्याचदा बघा आपल्यासोबत असं होतं की आपल्याला वाटतं की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण मला करायचं आहे, मी करणार आहे. मग जेव्हा आपल्या मनात हा विचार येतो तेव्हाच आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो का? आपल्याकडून त्याचं पारायण होतं का? जेव्हा आपल्या मनात पहिल्यांदा विचार येतो, दुसऱ्यांदा येतो, तेव्हा घडतं का, होतं का पारायण? नाही होत. आपल्याकडून दत्त महाराज लगेच ही सेवा, गुरुचरित्राच्या पारायणाची सेवा करून घेत नाही. या सेवेसाठी भरपूर मोठा कालावधी जातो. आपण म अशा एकही स्वामी सेवक नसेल की त्यांच्या मनात आलं आहे की स्वा मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि दत्त महाराजांनी लगेच त्यांच्याकडून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाची सेवा करून घेतली आहे, असं खूप रेअरली घडत असेल एखाद्या भक्ताबरोबर. परंतु माझ्यासोबत तरी हे घडलेलं नाही. मला पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची जेव्हा इच्छा माझ्या मनात निर्माण झाली त्यानंतर लगेच मला ते पारायण करता आलं नाही. या गोष्टीसाठी बराचसा कालावधी मला लागला, परंतु दत्त महाराजांनी माझ्याकडून ही गुरुचरित्र पारायणाची सेवा करून घेतली.
तर बघा, या सेवेसाठी खरंच भाग्य लागतं. जे भाग्यवान लोक आहेत तेच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात. गुरुचरित्र ग्रंथ वाचायचं ही फक्त आपली इच्छा नसते, तर ही साक्षात दत्त महाराजांची इच्छा असते. त्यांनी ज्या व्यक्तींची निवड केलेली आहे त्याच व्यक्ती या गुरुचरित्र ग्रंथाचं पा पारायण करत असतात, गुरुचरित्र ग्रंथ वाचत असतात. गुरुचरित्र ग्रंथ वाचायला खरंच नशीब लागतं, भाग्य लागतं. ज्या भाग्यवान व्यक्ती आहे तेच गुरुचरित्र ग्रंथ वाचत असतात. मग आता हा गुरुचरित्र ग्रंथ वाचत असताना दत्त महाराज आपली परीक्षा कशी घेतात? अनेक भक्त सांगत असतात की गुरुचरित्र वाचन करत असताना गुरुचरित्राच्या पारायण कालावधीमध्ये दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात. परंतु दत्त महाराज ही परीक्षा का घेत असतात, का ते आपल्याला त्रास देत असतात? तर हेच हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. तर परीक्षा म्हणजे काय? दत्त महाराज पारायण काळात जी परीक्षा घेतात ती परीक्षा कशाची असते? तर ती परीक्षा असते श्रद्धा आणि सबुरीची. बघा, आपली जेवढी श्रद्धा दत्त महाराजांवर आहे त्या श्रद्धेला त्या श्रद्धेतून तुम तुमच्यात किती सबुरी आहे, किती संयम आहे हे दत्त महाराज बघत असतात. बघा, अनेकदा बऱ्याचशा पा पारायण करणाऱ्या व्यक्तींबरोबर असं घडतं की जेव्हा पारायण करत आहे तेव्हा खूप विघ्न येतात, संकटं येतात. काही वेळेस अचानक लाईट जाते, मग आपण पारायण करा कालावधीमध्ये आपण आजारी पडतो, घरात काहीतरी प्रॉब्लेम येतो किंवा समस्या येते, घरामध्ये कुणीतरी आजारी पडतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या या पारायण काळामध्ये आपल्याला येत असतात. पारायण करणाऱ्या व्यक्तीचं मन एकाग्र होत नाही, त्या व्यक्तीच्या मनात असंख्य विचार येतात, ते त्या व्यक्ती एकाग्रतेने तो ग्रंथ वाचू शकत नाही, त्यांचं मन दुसरीकडेच भरकटत असतं. अशाही अडचणींना आपल्याला पारायण काळामध्ये सामोरं जावं लागतं. आता हे सगळं ज्यांच्यासोबत होतंय त्या व्यक्ती ह्या सर्व समस्यांवर, सर्व अडचणींवर मात करून पुढे जातात. म्हणजे गुरुचरित्राचं वाचन करतात, अगदी एकाग्रतेने त्या गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन त्या व्यक्ती पूर्ण करतात. अशाच व्यक्ती या परीक्षेमध्ये पास होतात. दुसरी परीक्षा असते ती संयमाची. बघा, अनेक वेळा पारायण करताना जी व्यक्ती पारायण करते तिच्या मनात असं वाटतं की हे पारायण करणं किंवा हे गुरुचरित्र वाचण्याचं कार्य आहे हे अर्धवट सोडून द्यावं, हे वाचूच नये असं त्या व्यक्तीच्या मनात वारंवार येत असतं. परंतु हा विचार मनात येताच जी व्यक्ती तो विचार मनातून काढून टाकते आणि त्या गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन पूर्ण करते, पारायण पूर्ण करते, तीच व्यक्ती या परीक्षेमध्ये पास होते. ही त्याच्या संयमाची परीक्षा असते.
तिसरी परीक्षा असते ती सेवेची आणि नम्रतेची परीक्षा. बघा, बऱ्याचदा जी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत आहे ती व्यक्ती स्वतःला वेगळंच काहीतरी समजत असते. मग त्या व्यक्तीच्या मनात एक अहंकार आलेला असतो. परंतु पारायण काळामध्ये आपल्या मनामध्ये कोणताही अहंकार न येऊ देता आपण अगदी मनापासून भक्तिभाव ठेवणं, सेवा करणं हीच सर्वात मोठी परीक्षा असते. बऱ्याच व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण हे घरामध्ये करतात किंवा काही सेवक, स्वामी सेवक हे शेजारीलच केंद्रात, मठात, मंदिरात या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे. तेव्हा अशा वेळेस आपण घरात किंवा मंडळामध्ये वाचन करत असताना कोणावर राग न रागावणे, म्हणजे कोणावर रागवायचं नाही, कोणाला काही वाईट शब्द बोलायचा नाही, ही सुद्धा एक मोठी परीक्षा असते. बघा, पारायण काळामध्ये आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं असतं, आपलं आचरण आपण शांत ठेवायचं असतं, आपलं मन एकाग्र करायचं असतं. त्यामुळे जी व्यक्ती आपल्या रागावर नियंत्रण ठेवते तीच व्यक्ती या परीक्षेमध्ये नक्कीच पास होते. चौथी परीक्षा असते ती आपल्या आचरणाची परीक्षा. जी व्यक्ती पारायण करत आहे, गुरुचरित्राचं वाचन करत आहे, त्या व्यक्तीच्या आचरणाची परीक्षा दत्त महाराज घेत असतात. म्हणजे नक्की काय होतं, जेव्हा आपण पारायण करत असतो त्यावेळेस आपल्याला फक्त तो ग्रंथ वाचायचा नसतो, त्या ग्रंथामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहे त्या आत्मसात करायच्या असतात. त्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आचरायच्या असतात. म्हणजेच जे काही आपण त्या ग्रंथातून शिकलो आहोत, जे काही विचार आपले आपण नवनवीन शिकलो आहोत, ते विचार आपण आत्मसात करायचे आणि आपल्या व्यवहारामध्ये त्या विचारांचं आचरण करायचं असतं. बघा, पारायण काळामध्ये आपल्याला खोटं बोलायचं नसतं, आपल्या रागावर आपल्याला नियंत्रण ठेवायचं असतं, आपल्याला मुक्या जनावरांची किंवा ग गरीब लोकांची दया करायची असते, दानधर्म आपल्याला पारायण काळामध्ये करायचं असतं. आपला जो स्वभाव आहे, आपली जी वागणी आहे ती अतिशय नम्र असली पाहिजे. जेव्हा आपण पारायण करत आहोत किंवा नेहमीच आपल्या वा आपली वागणी ही नम्र असली पाहिजे. तर या सर्व म्हणजेच पारायण काळामध्ये आपल्या सत्य, संयम, दया, क्षमा आणि नम्रता यांचीही परीक्षा असते. आपण किती नम्र आहो, आपण खरं बोलतो का, आपण इतरांना क्षमा करू शकतो का, आपण या सर्व बाबतींची परीक्षा असते. बघा, जी व्यक्ती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे त्या व्यक्तीची परीक्षा दत्त महाराज हे स्वप्नातून किंवा संकेतातून देत असतात. म्हणजे नक्की काय होतं, जी व्यक्ती गुरुचरित्र वाचत आहे त्या व्यक्तीला दत्त महाराज सा त्यांच्या स्वप्नात येऊन साक्षात्कार देतात किंवा काही गोष्टी सांगत असतात, मग किंवा काही संकेत देत असतात. मग ज्या गोष्टी दत्त महाराजांनी सांगितल्या आहे त्या गोष्टी समजावून घेणं, जे संकेत आपल्याला दत्त महाराजांनी दिलेले आहे ते समजावून घेणं आणि त्यानुसार आचरण करणं, त्यानुसार वागणं ही सुद्धा एक महत्त्वाची परीक्षा आहे. स्वप्नात आपल्याला दत्त महाराज साक्षात्कार देतच असतात. याबद्दलचा एक व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे. तर तो साक्षात्कार, ते संकेत कोणते आहे ते आपल्याला समजावून घेता आले पाहिजे आणि त्या संकेतांनुसारच आपण आचरण केलं पाहिजे, वागलं पाहिजे. ही एक खूप मोठी परीक्षा असते. बघा, नेहमीच असं होतं की पारायण करणाऱ्या व्यक्तीला पारायण काळामध्ये खूप चिडचिड होते, राग येतो, त्यांचं मन एकाग्र होत नाही, त्यांचं मन जे वाचन करत आहे त्यामध्ये लागत नाही, एकचित्त त्या व्यक्ती होत नाही. परंतु अशा वेळेस त्या व्यक्तीनं निराश व्हायचं नाही, त्या व्यक्तीनं माघार घ्यायची नाही. तितक्याच जिद्दीनं, तितक्याच एकाग्रतेने त्या गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचं आहे. आणि शेवटी या सर्व परीक्षा दत्त महाराज घेत असतात, परंतु न शे याचा रिझल्ट काय असतो? तर दत्त महाराज दत्त महाराज पारायण काळामध्ये आपली परीक्षा का घेत असतात? तर तर ती परीक्षा ते घेत असतात. ती परीक्षा आपल्याला शिक्षा देण्यासाठी दत्त महाराज घेत नसतात, तर आपल्याला आपली जी भक्ती आहे ती भक्ती अधिक दृढ करण्यासाठी दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात. आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतात, जी काही संकटं असतात, ती संकटं दूर करण्यासाठी दत्त महाराज आपली परीक्षा ही घेत असतात. बघा, दत्त महाराज ही आपली परीक्षा घेत असतात, परंतु शेवटी ते कृपेचा वर्षावही आपल्यावर करत असतात. जितकी जास्त परीक्षा दत्त महाराज घेतात तितकं जास्त फळ त्या परीक्षेचं किंवा त्या परीक्षेचा निकालही तितकाच चांगला असतो. जेव्हा दत्त महाराज आपली परीक्षा घेतात त्या परीक्षेचं फळही म्हणजे आपल्याला रिझल्टही चांगलाच देतात. दत्त महाराज आपली स जी काही श्रद्धा असते, भक्ती असते, सेवा असते ती शंभर टक्के स्वीकारतात आणि आपल्याला आपल्या पारायणाचं, आपल्या सेवेचं फळ हे दत्त महाराज देत असतात. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर अखंड राहते. तेव्हा पारायण कालावधीमध्ये दत्त महाराज अनेक प्रकारे आपली परीक्षा घेतात, परंतु आपण त्या परीक्षांना घाब घाबरायचं नसतं. आपण अगदी जिद्दीनं, चिकाटीनं, एकाग्रतेनं त्या परीक्षांना सामोरं जायचं असतं आणि गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन आपण अगदी मनोभावे करायचं असतं. या परीक्षांमध्ये तुम्हाला नक्कीच दत्त महाराज पास करतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना दत्त महाराज पूर्ण करतील. तुमच्या परिवाराचं, तुमच्या कुटुंबाचं रक्षण दत्त महाराज करतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आर्थिक तुमच्या ज्या काही समस्या असतील असतील आर्थिक समस्या, आरोग्यविषयक काही समस्या असतील, विवाहविषयक समस्या असतील, मुलांच्या शिक्षणाच्या काही समस्या असतील, पतीपत्नीतील भांडणांच्या समस्या असतील, या सर्व समस्यांचं निराकरण दत्त महाराज नक्कीच करतील. तेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करताना तुमचं मन तुम्ही एकाग्र ठेवायचं आहे आणि ज्या ज्या जे काही संकटं येणार आहे, अडचणी येणार आहे, त्या अडचणींना तुम्हाला पार करून गुरुचरित्राचं वाचन पूर्ण करायचं आहे. या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.